दादा, काय सांगणार आहेत एम एम आर डी आणि एस आर ए बद्दल? सत्यता सत्यता काय आहे? झोपडपट्टीवासियांना तुम्ही काय सांगणार?
दोन हजार सोळामध्ये इथे बायोमॅट्रिक झाले. ज्या बायोमॅट्रिक झालेले आहे त्या बायोमॅट्रिकमधले पन्नास टक्के लोक हे अनिर्णित ठेवण्यात आलेले आहे. ज्यांचे बायोमॅट्रिक झाले त्यांचे अनिर्णित का? अगोदरच्या लिस्टमध्ये निर्णित होते, मग ह्या आत्ताच्या एन एक्स टूमध्ये अनिर्णित का ठेवण्यात आलं? लोकांना गुमराह केलं जात आहे. राहिली गोष्ट अं, रमाबाई आंबेडकर नगरच्या जो वन नाईन्टी फाय प्लॉट हा पूर्णपणे खाली करून सरकारी जमिनीवरती वन नाईन्टी फोरवरती लोकांना घरं बांधून देणार आहे. वन नाईन्टी फाय क वरती हे घरं बांधून देणार आहे. आमचा याला विरोध आहे, कारण की ज्या प्रायव्हेट लँडवरती आम्हाला जर घरं विकसित करून दिले तर भविष्यात त्या प्लॉटची मार्केट व्हॅल्यू भरपूर मोठी असणार आणि तेच सरकारी जमीन कामराजमध्ये आत्मा आम्हाला जर आतमध्ये बनवून दिलं तर त्याचा मार्क मार्केट व्हॅल्यू पूर्णपणे कमी असणार आहे. त्यामुळं आम्हाला हा प्रकल्प जर अ, मंजूर होत असेल तर आम्हाला जे वन नाईन्टी फाय प्लॉटवरचे लोक आहेत त्यांना वन नाईन्टी फाय प्लॉटवरच घर देण्यात यावे, वन नाईन्टी फाय फोरच्या लोकांना वन नाईन्टी फोरवरच घर देण्यात यावे.